सातारा शहरामध्ये सध्या नो हॉकर झोनचा हा प्रश्न मोठ्या प्रमाणात आता चिघळलेला दिसतोय. गेल्या आठ ते दहा दिवसापासून या प्रश्नासाठी हॉकर्स आणि नगरपालिका यांच्यामध्ये बैठकांचं सत्र सुरू आहे, पण यात तोडगा निघताना काही दिसत नाही आहे. काल या संदर्भात या हॉकर्स संघटनेचे किंवा हॉकर्स क जे लोक आहेत त्यांचे जे नेतृत्व करतात यांच्याकडून साताराचे जे मुख्याधिकारी आहेत त्यांचीही भेट घेण्यात आली. त्यासाठी तोडगा काढण्याचा प्रयत्न झाला, पण त्या बैठकीत कुठल्याही प्रकारचा तोडगा निघालेला नाही. आज हे जे हॉकर्स आहेत साताऱ्यातील मोती चौक ते शनिवार चौक या परिसरामध्ये बसणारे जवळपास एकोणऐंशी हॉकर्स आहेत जे गेली दहा वीस तीस वर्षापासून त्याच ठिकाणी व्यवसाय करतात. यांनी बैठकीत कुठलाही निर्णय न झाल्यामुळं आज सातारा जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी एक अनोख्या पद्धतीनं आंदोलन केलं आहे. आपण मा माझ्या पाहताय की या ठिकाणी हे हॉकर्स आहेत, यांनी आपला व्यवसाय या ठिकाणी मांडलेला आहे. व्यवसायाच्या ठिकाणी जे काय ते व्यवसाय करतात तो व्यवसाय त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालय सातारा या ठिकाणी आपापले व्यवसायाची बाजारी घेऊन या ठिकाणी विक्री चालू केलेली आहे. प्रशासनाला दाखवण्याचा प्रयत्न आहे की आमचे व्यवसाय गेल्यानंतर आम्ही नेमकं व्यवसाय कुठं करायचं, या पद्धतीने हे सगळे व्यावसायिक या ठिकाणी आज सातारा जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी व्यवसाय करत बसलेले आहे. त्यांचं नेमकं काय म्हणणं आहे, त्यांचं मागण्या काय आहेत, गेले दहा बारा दिवस झाले हा व्यवसाय आंदोलन त्यांचं सुरू आहे किंवा हा लढा चालू आहे, या संदर्भात त्यांचे जे नेतृत्व करताय करत आहेत त्यांच्याशी आपण चर्चा करू, त्यांच्याकडनं त्यांच्या अडचणी जाणून घेऊया. काय काय सांगाल, काय नेमकं गेल्या आठ दहा दिवसापासून हा सगळा विषय चिघळतोय, आज तुम्ही सातारा जिल्हाधिकारी कार्यालयापाशी बसला, काय नेमका विषय?
काल अ, चर्चेसाठी नगरपालिका प्रशासनानं बोलवलं होतं. आम्ही गेले आठ दिवस न्याय मागतोय की जी बाजारपेठ आहे प- मोती चौक, पाचशे पाटील, खनाळी इथल्या रस्त्यावरचे जे फेरीवाले आहेत, दुकानदारवाले आहेत, यांना अचानकपणे उठवलं गेलेलं आहे. तिथं एक दंडेलशाहीपणे डंपर देखील ठेवलेला आहे. तर याचं कारण किंवा हे का होतंय म्हणून आम्ही म, काल मंगळवारी चर्चा ठेवली होती माननीय मुख्याधिकारी अभिजित बापट साहेबांनी. बरं, काल चर्चेला गेलो, ही सगळी सामान्य माणसं रस्त्यावरची फेरीवाली चर्चेला घेऊन गेलो. चर्चेतून काहीतरी निष्पन्न होईल आणि यांना न्याय मिळेल अशा पद्धतीचं आम्हाला वाटलं. पण तिथं गेल्यावर बापट साहेबांनी एकच ठेका धरला, जर तुम्ही ह्यांना तिथंच बसवायचं म्हणत असाल तर त्या गोष्टीवर मी डिबेट करणार नाही अथवा चर्चा करणार नाही. मग काय, तुम्ही कसे आहे, बरे आहे का हे विचारायला आलतो का आम्ही तिथं? आज ही लोक गेले दहा ते बारा दिवस उपासमारीची वेळ ह्यांच्यावर आलेली आहे. कोणाचे औषध पाणी आहे, कोणाचा दवाखाना आहे, कोण आजारी पडलंय, कोणाचं काय झालंय, ह्यांना कोण बघणार? ह्यांच्या पोटपाण्याचं कोण बघणार? आज काही व्यापारी लोकांना, व्यापारी वर्गाला हाताशी धरून त्यांचे अर्ज आले म्हणून तुम्ही हे तीस ते चाळीस वर्ष बसलेल्या रस्त्यावरच्या दुकानदारांना, फेरीवाल्यांना जर तुम्ही उठवत असाल तर कशाचा तुम्ही विकास करताय? कसला विकास पाहिजे तुम्हाला? गरीबाच्या पोटावर पाय देऊन जर विकास होणार असेल तर मग महा भारत देश महान म्हणायची काय, कशा पद्धतीने तुम्ही भारत देश महान म्हणणार आहे? हा, तुम्ही आज एक रुपया पावती असल्यापासून माणसं बसतात, जुन्या पावत्या आहेत लोकांकडं. तुम्ही सांगताय नो हॉकर झोन घोषित केला, का घोषित केला? किती असे ऍक्सिडेंट झाले तिथं? तुम्हाला मोठ्या दंदांग्यांचे व्यापाऱ्यांचे अतिक्रमण दिसत नाही का? त्यांनी जर अतिक्रमण केलं नसतं, त्यांनी जर व्यावसायिक गाळे काढले नसते, त्यांनी जर पार्किंग ठेवलं नसतं तर ही वेळ आलीच नसती ना.
फक्त ह्यांच्यामुळे ट्रॅफिक जाम होतोय का?
मग आता नेमकं तुमचं स्टँड काय असणार आहे?
स्टँड हा होता. काल आम्ही दोन ऑप्शन ठेवले होते, हाय त्या जागेवर बसायला परवानगी द्या किंवा जी ही बसतात लोक त्यांच्या बरोबर पाठीमागं मंडई आहे तिथं बसायला जागा द्या. पण आता विषय काय होतो, तिथं ऑलरेडी त्या मंडईत माणसं बसतात, ती अगोदरची माणसं या माणसाला तिथं ऍक्सेप्ट करतील का, हा मेन मुद्दा. बरं, तर साहेबांनी काय सांगितलं, खाद्यपदार्थवाल्यांना मंडईत बसायला मुभा आहे, चप्पलवाल्यांना मी मंडईत लावून देऊ का? मग चप्पलवाल्यांना कुठं जायचं? त्यांना कुठं शोरूममध्ये चपला विकायच्या का? शोरूममध्ये चपला विकायच्या का त्यानं? आमची मागणी ती होती, आम्हाला ती तरी जागा द्या किंवा रस्त्यावर तरी जागा द्या, पण आम्हाला कोणतीही जागा दिली गेली नाही. त्याच्यामुळं आता आम्ही ठाम आहे, जी बाजारपेठ सातारा शहराला सुंदर बनवते ती बाजारपेठ गेले तीस ते चाळीस वर्ष वसलेली आहे, ती बाजारपेठ आम्ही उठून देणार नाही, आहे त्याच जागेवर बसणार.
काय सांगाल, तुमचा हा प- पारंपरिक व्यवसाय आहे, गेले दहा दहा पंधरा दिवसापासून बंद आहे, काय नेमक्या तुमच्या अडचणी काय आहेत आता, नगरपालिका काय सांगते आता?
आता आमचे कसे आहे, आम्ही आमचे दहा दिवस झाले दुकानं बंद असल्यामुळे आमचे खूपच प्रॉब्लेम चालू झाला. हप्तेवाले आहे, व्यापारी आहे, परत बचत गटवाले आहे, दवाखाने आहे. आता दहा दिवस झाले आमच्याकडे कोणच लक्ष देत नाही. आता हे पूजा मॅडम आहेत, तेच फक्त आता आमच्यासाठी लढा घेतलेला आहे. पण आम्ही जोपर्यंत आम्हाला न्याय भेटत नाही तोपर्यंत आम्ही इथंच थांबणार.
त्याच्या काय सांगाल, काय नेमकं आता
मी मोहम्मद भुरी गेले तीस ते चाळीस वर्ष रस्त्यावर धंदा करतो. जेव्हापासून एक रुपया पावती होती, बशीरबाई सायकलवर यायची पावती घ्यायला, तेव्हापासून मी धंदा करतोय. मी कुठलीही अडचण करत नाही. मी साईडला लावतो गाडी माझी. माझा कप बशीचा आणि कटलरीचा व्यवसाय आहे. मी कुणालाही अडचण केली नाही अजूनपर्यंत. मी या मान्य नगरपालिकेतनं अगोदर पी एम निधीतनं दहा हजार रुपये कर्ज घेतलं, ते फेडलं. परत वीस हजार घेतलं, प- ते बी फेडलं. आत्ता माझ्या डोक्यावर दोन लाखाचं कर्ज आहे म्युन्सिपाल्टीचं. ते मी आज असं जर धंदा बंद राहिला माझा तर मी धंदे पैसे कुठनं देणार आणि माझा रोजीरोटी प्रश्न कसा सुटणार, हा माझा मोठा प्रश्न आहे. ते हॉकर्सवाल्यांना म्हणतात तुम्ही गटारीवर सुद्धा लावायचं नाही, दुकानच लावायचं नाही तुम्ही इथं. मग कसं करायचं तुम्हीच सांगा. आता हे नगरपालिकेनं माझा प्रश्न सोडवावा. सगळ्यांचाच प्रश्न तोच आहे. आम्हाला घरात उपासमारीची वेळ आली आहे. आज आठ दिवस झाले आमचा धंदा बंद आहे. आम्ही काय करायचं?
याचबरोबर इतरही काही व्यावसायिक आहेत, जसे सौदेवाले आहेत, ते छोटे मोठे व्यवसाय, काही घिसाडी समाजातील लोकही या ठिकाणी आहेत. गेले तीस चाळीस वर्ष ही लोकं सा साताऱ्यातील मोती चौक ते शनिवार चौक या परिसरामध्ये व्यवसाय करतात. मुळात हा संपूर्ण जो रस्ता आहे हा अ, एक बाजारपेठ म्हणून ओळखली जाते आणि या बाजारपेठेला जे नावरूप आलेलं आहे ह्या लोकांमुळेच आत्तापर्यंत आलेलं आहे. आत्ता आणि नगरपालिकेकडनं कारण असं सांगितलं जातं की पार्किंगला जागा नाही. मुळात या ठिकाणी नगरपालिकेनं पार्किंगसाठी जर वेगळी जागा जर अ, साताऱ्यात निर्माण केली आणि ह्या व्यावसायिकांना त्या ठिकाणी जर केलं तर ती जागा जी पूर्वीपासून बाजारपेठच आहे, बाजारपेठ म्हणूनच नाव लौकिक त्या बा जागेत झालेलं आहे, तर त्या ठिकाणी बाजारपेठच व्हावी. अ, या लोकांचा सध्या स्टँड असा आहे की काहीही झालं तर आम्ही आमची जागा सोडणार नाही आहे आणि नगरपालिकेचा स्टँड असा आहे की आम्ही ती जागा तुम्हाला देणार नाही, तुम्हाला विस्थापित व्हावं लागेल. तरुण भारतसाठी मी तबरेज बागवान, सातारा.